नमस्कार मंडळी, चला आज आपण मेथीची डाळ टाकून भाजी कशी करायची ते बघूया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, ही मेथी मी चिरून शिजवून घेतलेली आहे, त्यात डाळीचं पीठ घालून थोडीशी बारीक करून घेतलेली आहे. हे वरण मी शिजवून घेतलं आहे. आता फोडणीसाठी साहित्य बघूया. त्यासाठी लागणार आहे राई, हळद, लाल तिखट, हिंग, गूळ आणि लसूण. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता मी भाजी करण्यासाठी गॅसवर तेल तापत ठेवलेलं आहे. या भाजीला जरा फोडणीचा तडका चांगला बसण्यासाठी तेल थोडं जास्त घालायचं. इतर वेळेला तुम्ही थोडं हेल्थ कॉन्शियस करू शकता, पण काही भाज्या अशा असतात की ज्यामध्ये थोडंसं तेल असेल तर भाजी खूप चविष्ट होते. त्यामुळे मी इथे थोडंसं जास्त तेल घेतलेलं आहे. आता तेल थोडं तापू देऊ आपण. तेल तापलं आहे, त्यात मी आता मोहरी टाकते. मोहरी तडतडली की मग त्यात आपण हिंग घालूया. मोहरी चांगली तडतडते, त्यात मी हिंग घालते. हिंग आणि असं लसूण घालणार आहे आधी मी. हळद आपण नंतर घालायची आहे, नाहीतर मग तो लसूण काळा होत जातो. थोडासा परतून घेऊ, म्हणजे थोडा त्याला लालसर करूया. तुम्ही बघू शकता लसूण बऱ्यापैकी लाल झाला आहे. आता मी त्यात थोडीशी हळद आणि फोडणीतच थोडंसं लाल तिखट घालणार आहे, जेणेकरून मेथी घातली की थोडा स्वाद चांगला आहे. आणि आता ह्यातच आपण मेथीची भाजी घालायची आहे. आणि परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्याला लसणीचा आणि तिखटचा स्वाद लागेल. आता ही परतून झाली, यात आपण डाळ घालूया. बऱ्यापैकी परतून झाली आहे. आता ह्यात आपण डाळ घालूया. तुम्हाला जशी पातळ हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही डाळ घालायची. तुम्हाला जर भाताबरोबर खायची असेल तर तुम्ही जरा पातळ करू शकता. इकडे मी भाजीच्या रूपात त्याला घेणार आहे, त्यामुळे थोडी जाडसरच ठेवणार आहे, एकदम पातळ मी नाही करणार आहे.
कधी कधी मेथीची फक्त कोरडी भाजी किंवा नुसती कांदा घालून भाजी खायचा कंटाळा येतो, मग काहीतरी वेगळं म्हणून हे थोडंसं वरण घालून केली की मुलंही आवडीने खातात. आता ह्यात जर तुम्हाला थोडंसं पातळ करायचं असेल तर हे पाणी तुम्ही थोडं घालू शकता. हे मेथीचंच पाणी होतं, जे मेथी शिजवलेलं पाणी मी बाजूला काढून ठेवलं होतं, तेच पाणी मी यात मिक्स केलं आहे. थोडीशी थलथलीत असली तर जास्त चविष्ट आणि जास्त छान लागते आणि पोळीबरोबर म्हणा किंवा भात भाकरीबरोबर सुद्धा खाता येते. तर मगाशी मी थोडं तिखट कमी घातलं होतं, तर आता भाजीसाठी तुम्हाला हवं तर तुम्ही थोडं जास्त तिखट घालू शकता. मला जरा तिखटच आवडते म्हणून मी थोडीशी तिखट घालते आणि आता मीठ घालते चवीनुसार. आणि गूळ घालते. व्यवस्थित हलवून घ्यायची आहे, म्हणजे त्याला घातलेलं नंतर घातलेलं लाल तिखट गूळ सगळा विरघळेल आणि व्यवस्थित भाजीला चव येईल. तुम्हाला जर आत्ता वाटली की ही खूप जराशी घट्ट आहे, थोडंसं पातळ हवी आहे मला, तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालू शकता. किंवा जर डाळ पाहिजे असेल तुम्हाला जास्त चवीसाठी तर तुम्ही ह्या डाळही वरनं घालू शकता. मला ही एवढी इनफ वाटते आहे, त्यामुळे एवढीच मी ठेवणार आहे तिला. बऱ्यापैकी आता भाजी होत आलेली आहे. तुम्ही बघू शकता आपली मेथीची भाजी बनवून तयार आहे. ही तुम्ही पोळीबरोबर किंवा अशी भाताबरोबर किंवा मऊ भात असेल तर जास्त छान लागते, भाकरी असेल तर आणखीनच सुंदर. तर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.